नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पितृपक्ष विशेष नैवेद्याच्या थाळीमध्ये बटाट्याची भाजी कशी बनवली जाते ही रेसिपी बघणार आहे. तर इथे मी तीन बटाटे घेतलेले. तुम्ही तुम्हाला किती भाजी बनवायची त्यानुसार तुम्ही बटाटे इथे उकडायला लावू शकता. बटाटे इथे उकडेपर्यंत आपण इथे मिरचीचा ठेचा बनवून घेणार आहे. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आलं इथे थोडंसं घेतलेलं आहे आणि एक चमचाभर आपल्याला इथे जिरी घ्यायची आहे. पाणी वगैरे काहीच घालायचं नाही. ठेचा या पद्धतीने आपल्याला इथे वाटून घ्यायचा आहे. आता असाच ठेचा तुम्ही पितृपक्षाच्या नैवेद्याच्या भाज्या बनवताना तुम्ही हा ठेचा कोणत्याही भाजीला वापरू शकता. जी भाजी तुम्हाला सुकी बनवायची त्या भाजीला हा ठेचा वापरू शकता. एका ठेच्यामध्ये तुम्ही अनेक भाज्यासुद्धा इथे बनवू शकता. बटाटे इथे उकडलेले सोलून घेतले आणि बटाटे पूर्ण थंड करून घ्यायचे. जर गरम गरम बटाटा तुम्ही चिरला गेला तर बटाट्याची भाजी एकदम अशी गिचकी होते, म्हणून थंड करून आपल्याला सुरीने असे काप करून घ्यायचे. कढईमध्ये तेल घालून घेतलेले. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला थोडीशी जिरी आणि मोहरी घालून घ्यायची. केलेला ठेचा आपल्याला भाजी तिखट किती पाहिजे त्यानुसार यामध्ये ठेचा घालून घ्यायचा. कढीपत्ता आपल्याला यामध्ये वापरायचा आहे, फोडणीला कढीपत्ता घालायचा आहे आणि एक मिनिटभर आपल्याला हा ठेचा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. ठेचा चांगला परतल्यामुळे काय होतं, मिरचीमधला तिखटपणा जो असतो तो कमी होतो. हिंग आपल्याला यामध्ये घालायचा आहे, हळद आपल्याला थोडीशी यामध्ये घालून घ्यायची आहे आणि हे परत आपल्याला हलवून घ्यायचं. बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा आपल्याला इथे तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. अर्धा मिनिटभर आपल्याला कोथिंबीर घातली की हे परतून घ्यायचं आणि त्यानंतर ना चिरून घेतलेला आपल्याला हा बटाटा, उकडलेला बटाटा आहे तो यामध्ये घालायचा आणि भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला काय करायचं आहे, चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं. आता इथे तुम्ही ओल्या नारळाचा किससुद्धा यामध्ये घालू शकता, भाजी चांगली लागते आणि नैवेद्यामध्ये ओल्या नारळाचा किस वापरला जातो. भाजी व्यवस्थित हलवून घेतलेली आहे. झाकण ठेवायचं, पाच मिनिटभर तरी झाकण ठेवून आपल्याला वाफेवरती भाजी चांगली परतून घ्यायची. झाकण ठेवून वाफेवरती भाजी परतली की त्यामध्ये तिखट आणि मीठ व्यवस्थित मुरलं जातं आणि भाजीची चव चांगली लागते. झाक पाच मिनिटानंतर बघू शकताय भाजीला चांगला कलर आलेला आहे, व्यवस्थित परतली गेलेली आहे. अगदी एकाच तुम्ही ठेचा बनवला म्हणजे एकाच मसाल्यामध्ये तुम्ही अनेक भाज्या इथे नैवेद्यासाठी बनवू शकता. नैवेद्याची भाजी बनवताना कांदा लसणाचा इथे वापर केला जात नाहीये, त्यामुळे इथे मी कुठेही कांदा लसूण वापरलेला नाहीये. एकदम छान अशी पिवळी रंजन आपली नैवेद्यासाठी बटाट्याची भाजी बनवून झालेली आहे आणि अगदी कमी वेळेमध्ये पटकन ही भाजी होते. नैवेद्यात ही भाजी आवर्जून बनवली जाते. रेसिपी आवडली असेल लाईक करा.